नमस्कार सर्वांना. आज दहावी इयत्तेचा निकाल जाहीर होणार. आज दुपारी एक वाजता दहावीचा निकाल जाहीर होणार आहे. मग तुम्हाला दहावीचा निकाल पाहायचा आहे तर कुठं पाहायचा आहे? तर बघा, Maha result dot S S C board dot in ही एक वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्हाला तो रिझल्ट पाहता येणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त दुसरी एक वेबसाईट आहे Maha result dot M K C L dot com. या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला दहावीचा निकाल पाहता येणार आहे. आज दुपारी एक वाजता इयत्ता दहावीच्या सर्व मुलांचा रिझल्ट लागणार आहे. त्यामुळे जे मुलं पास होतील त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि जे मुलं या ठिकाणी काही कारणास्तव एखादा विषय बॅक झाला असेल तर काळजी करू नका. दहावी म्हणजे संपूर्ण तुमचं आयुष्य नाही. दहावीमध्ये नापास झालेले अनेक जण आहेत जे आज I S I P S या पदावर गेलेले आहेत. त्यामुळे दहावीचा निकाल लागला आहे आणि मला कमी मार्क पडले किंवा मी नापास झालाय, अजिबात खचून जाऊ नका. परत सेमिस्टर आहे, परत एक्झाम द्या, दहावी पास व्हा आणि तुमचं जे काही ध्येय ते करा. काही अनेक कारण असू शकतात. जे मुलं का काही कारणामुळे नापास झाले असतील तर काळजी अजिबात करू नका. प्रत्येकाच्या पालकाला हा महत्त्वाचा संदेश आहे. तुमचा मुलगा चांगल्या गुणवत्तेने पास झाला, अभिनंदन आहे. परंतु तुमचा मुलगा काही कारणास्तव कमी मार्क पडले असतील किंवा तो नापास झाला असेल तर अजिबात काळजी करू नका. अनेक मुलं आहेत जे नापास होऊन आज अधिकारी लेवल क्लास वन पदावर आहेत, चांगले प्रशासकीय अधिकारी आहेत, चांगले नेते आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही पालकाने आपल्या मुलावर अजिबात दबाव करू नये आणि कुठल्याही मुलाने दहावी म्हणजे तुमचं संपूर्ण आयुष्य नाही असं हे करून हा संदेश सर्वांपर्यंत नक्की पाठवा आणि सर्व मुलांनी काळजी करू नका. दादांनो, दहावी हे तुमचं आयुष्य अजिबात नाही. दहावी हा तुमचा पाया आहे. दहावी झाल्यानंतर तुम्हाला परत बारावी स्टेज येईल आणि त्याच्यानंतर मग परत तुमचं त्या ठिकाणी जे काय आयुष्य आहे ते तुमचं पुढची वाटचाल ती चालू होईल. त्यामुळे आज दहावीचा रिझल्ट आहे. प्रत्येक पालकाने हा व्हिडिओ सर्व पालकापर्यंत शेअर करा. आवडल्यास नक्की आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.